शिंदे साहेबांबरोबर गेलं की काम निश्चितच आपल्याला देण्या शिवायला रहावं नाही माझ्या आपल्या सर्वांच्या मनात स्वप्न आहे अमेरिका येथे अभ्यासिक स्वाभाविक पूर्ण व्हावं आणि छत्रपतींच्या फुटोला या ठिकाणी गोडे परिवरा आणि कोणता प्रतिस्थापना करणे আহ তোমার সবাই খুব কাম খুব পুরা বি সব কার ধন্য संभाजी महाराज की yeah! जय शिवराय मी प्रसन्न लिखील पानसरे शिवजन्मभूमी जुन्नर तालुक्यातील अशा मांडवी नदीच्या तीरावर वसलेली ही भूमी निसर्ग सौंदर्य आणि कृषी परंपरेने परिपूर्ण असलेली ही भूमी उद्योग उद्योगपत महाराष्ट्रातील अनेक विद्यार्थ्यांना शिक्षणाची नांदी असलेली ही भूमी अर्थातच महाराष्ट्रातील सर्वात जास्त शिक्षक असणारा एकमेव गाव असणारी ही भूमी आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जगद्गुरु संत तुकाराम महाराजांना सवे तर संपूर्ण विश्वाला ज्यांनी रामकृष्ण हा महामंत्र दिला त्या जगद्गुरु श्री संत चैतन्य महाराजांची पावन आणि पवित्र भूमी उत्तमापूर नगरी अर्थातच जुन्नर तालुक्यातून सगळ्यात जास्त लीड देणारा गाव आणि ओतून त्याचं नाव तुम्हाला तमाम ओतूरकरांकडून आणि माझ्याकडून मनपूर्वक आणि सन्मानपूर्वक स्वागत तुमचं ओतूर नगरीत करतो खरं तर <ण्टीज़ा> दादा आपला विजय महाविजय निश्चित होता तर आपला विजय महाविजय तेव्हाच झाला जेव्हा कोणताही मोठा पक्ष आणि कोणताही मोठा नेता आपल्या सोबत नव्हता आणि ज्यावेळी तुम्ही अपश होऊन भरला त्यावेळी तमाम मायबापच्या त्यांनी ठरवलं रिष्यात कुशाट पळवायचे आणि ती पळवलं माझ्यासारखे युवकांनी ठरवलं माझ्यासारख्या सर्व तरुण पोरांनी ठरवलं महिला मंडळांनी ठरवलं दादा सोनवणे यांना परत आमदार पदाची खुर्ची द्यायची म्हणजे द्यायची सर्वसामान्य कष्टकरी सर्वसामान्य शेतकरी या सगळ्यांनी निश्चय केला होता सगळ्यांनी ग्राउंडवरती उतरून मनापासून काम केलं दादा कोणी कितीही पैसे वाढू द्या कोणी काही करू द्या पण नऊ नंबर मात्र कुणीच विसरला ना नाही आणि हा महाराष्ट्रात जुन्नर तालुक्यात इतिहास घडला दादा आणि सोबत अजून एक आणखी एक दुर्दैवी गोष्ट असं सांगायचं वाईट सांगायला हवं की या आपल्या शिवजन्मभूमीमध्ये या आपल्या महाराजांच्या शिवजन्मभूमीमध्ये अतिशय खालच्या पातळीचं राजकारण या ठिकाणी झालेलं होतं आणि त्या ठिकाणी केलं तर चोवीस बाय सात दिवस शरद दादा ज्या सर्वसामान्य महाराजांसाठी उभं राहतो त्या माणसांवरती अशी खोटी

पंचेचाळीस पंचष्टी नंबरवरती शरदारांना कॉल करा शरदाराला कॉल होताना प्रत्येक माणसाची काय अडचणी त्यांचं कीर्तन कराशिवाय कोणता होणार नाही आणि नाही या अशा माणसावरती असे आरोप करतात आणि त्यांना अशा माणसावरती आरोप करतात अरे कोणचं काही काम असतं

দোকান চৌদা দোকান একদম আদার কি বড় দোকার এক পুরে আমাদের পারভব আত্ম তালুক আজুন জায়গা বাড়তে পুত্র তালুক আজ দাঁড়িয়ে দোব হাজার চোদ্দ চৌদা একসাথে পুড়ি নীস থাম মানুষ জগত রাখলাম दुसऱ्या दिवशी सकाळी प्रशक्रिया साजरा होता आणि तमाम मागाचे डिसिजन माझं कुठली ती कधी काही सोडली नाही आवश्यक म्हणजे राजकीय गोष्टींवरती कोणतीस टीका करण्याची राजकीय गोष्टीवरती कोणतीस टीका करण्याची दादरी संधी दिली नाही म्हणून दादांवरती असे डब्ल्यू उमेदवार आणि असे परेश कार्य एवढे उमेदवारांनी यावेळी केले होते पण तर काल आता एकच आक्रमक जास्त बोलणार नाही हा निर्णय भरावा मला काम खूप सर्व आहे की फक्त तास दिवस मस्त फक्त व्हिडिओ मी कोणते टीम झाले फक्त व्हिडिओ फोनच काढते मला तरी त्याला नाच दे माझ्या टीम नाच दे तर मग परत आनंद आपल्या आणि आता एकच अंक्रमत जास्त बोलणार नाही माझी तुम्हाला माहिती आहे का तुम्ही ताकद दाखवली ते एक मत कुठे गेले तुम्हाला माहिती आहे का माहिती का कुठे गेले तुमचं जे एक मत गेले ते जुन्नर तालुक्यातील दोन रेगावात तुम्हाला पाहत असलेल्या जगातील सगळ्यात मोठ्या शिव स्मारकाला तुमचं एक मत गेले की होणाऱ्या बिबट संभाजीला तुमचं एक मत हे गेले भारताची पहिल्या वगैरे अकरा लागली विज्ञान शाळेला तुमचे हे एक मत गेलं जुन्नर तालुक्यातील तुम्हाला सांगण्यात रस्त्यांना तुमचं हे एक मत गेलंय जुन्नर तालुक्याच्या उज्ज्वल भविष्याला आणि तुमचे हे एक मत गेलं ते गे जुन्नर तालुक्याच्या विकासाला